बघा, राजेशचे वय रामच्या वयापेक्षा पाच वर्षांनी कमी आहे. स्नेहाचे वय रामच्या वयापेक्षा तीन वर्षांनी जास्त आहे. जर तिघांच्या वयाची बेरीज एकशे तीन वर्ष असेल तर रामचं वय किती असा प्रश्न सोडवायचा कसा लेकरांनो? इथं राजेश आणि इथं राम आणि इथं स्नेहा या तिघा जणांची नावं. गणित काय म्हणते? राजेशचं वय रामच्या वयापेक्षा पाच वर्षांनी कमी. मग मी काय केलं? रामचं वय एक्स केलं, राजेशचं वय रामच्या वयापेक्षा पाच वर्षांनी कमी म्हणून राजेशच्या वयाचं समीकरण पाच यक्स वजा पाच केलं आणि असं करून उत्तर काही मिळेना म्हणून परत विचार केला. लक्षात घ्या, गणिताचं मनन चिंतन फार महत्वाचं लेकरांनो, लक्ष द्या. इथं गणित म्हणते राजेशचं वय रामच्या वयापेक्षा पाच वर्षांनी कमी म्हणून राम यक्स राजेश यक्स वजा पाच केलं. बराच वेळ गेला, हाती काही लागलं नाही. राजेशचं वय रामच्या वयापेक्षा पाच वर्षांनी कमी याचाच अर्थ रामचं वय राजेशच्या वयापेक्षा पाच वर्षांनी जास्त असा उलट अर्थ लक्षात घ्या. म्हणून राजेशचं वय लेकरांनो लक्ष द्या, यक्स समजू हा राम राजेश पेक्षा पाच वर्षांनी मोठा, त्याचाच उलट अर्थ असा राजेश रामपेक्षा पाच वर्षांनी लहान, राजेशचं वय रामपेक्षा पाच वर्षांनी कमी. बरं ठीक आहे सर. स्नेहाचं वय रामच्या वयापेक्षा तीन वर्षांनी जास्त, या स्नेहाचं वय रामच्या वयापेक्षा तीन वर्षांनी जास्त म्हणून या रामच्या समीकरणामध्ये तीन मिळवा, अर्थात पाच आणि तीन आठ. हे अशा पद्धतीचे त्यांच्या वयाचे समीकरण बनतात. आता तिघांच्या वयाची बेरीज लेकरांनो दर्शवली एकशे तीन म्हणून हे सर्व वयाचे समीकरण इथं अधिक स्वरूपात यक्स अधिक यक्स अधिक पाच अधिक यक्स अधिक आठ समोर तिघांच्या वयाची बेरीज. यक्स किती येत हो? एक दोन तीन, तीन यक्स.
ह्या संख्यांची बेरीज तेरा सर, समोर एकशे तीन. आता या तीन यक्सला एकटं करू. एकशे तीन कड जाताना हे तेरा वजा स्वरूपात मांडावे लागतात. लेकरांनो, तीन यक्स बराबर ही वजाबाकी नव्वद, यक्सला एकटं करा, नव्वद कडे जाताना तीन भागीला आणि यक्स म्हणजे काय तर हा तीस न गेलेला भाग. यक्सची किंमत अर्थात हा राजेश आहे तीस वर्षाचा, यक्सची किंमत या दोघांच्या समीकरणात मांडून त्यांची वय काढा. जसं की यक्स म्हणजे तीस आणि तीस अधिक पाच पस्तीस वर्ष राम, तीस अधिक आठ अडोतीस वर्ष ही स्नेहा. आता या तिघांच्या वयाची बेरीज एकशे तीन येते का हा पडताळा. आठ अन पाच तेराशे, तीन हातचा आला एक, चार अन तीन सात अन तीन दहा, एकशे तीन येताना दिसते. प्रश्नामध्ये रामचं वय किती असा प्रश्न, पस्तीस वर्ष हे या प्रश्नाचं उत्तर पर्याय क्रमांक डी मध्ये दर्शवलेलं आहे. ओके, वयवारी सरासरी ह्या माझ्या प्लेलिस्ट अवश्य बघा. त्यामध्ये विविध स्पर्धकांनी विविध अंगांनी विचारल्या संभाव्य अशा असंख्य प्रश्नांचा सराव तुम्हाला करता येईल. ओके.